नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर करत एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. तर मंडळी, या मालिकेचं नाव समोर आलेलं आहे. या मालिकेचं नाव हळद रुसली कुंकू हसलं असं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत अभिनेत्री समृद्धी केळकर ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत आपल्याला अभिनेता अभिषेक रहाळकर हा दिसणार आहे. ही मालिका नेमकं कोणत्या दिवशी प्रदर्शित होणार आहे याची माहिती अद्याप समजलेली नाही आहे. तसेच या मालिकेच्या कथानकाबद्दल बोलायचं झालं तर समृद्धी ही गावाकडची मुलगी, डॅशिंग मुलगी दाखवण्यात आलेली आहे आणि अभिषेक हा शहरी मुलगा दाखवण्यात आला आहे. तर या मालिकेच्या येण्याने कुठली मालिका बंद व्हावी हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर करत एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. तर मंडळी, या मालिकेचं नाव समोर आलेलं आहे. या मालिकेचं नाव हळद रुसली कुंकू हसलं असं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत अभिनेत्री समृद्धी केळकर ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत आपल्याला अभिनेता अभिषेक रहाळकर हा दिसणार आहे. ही मालिका नेमकं कोणत्या दिवशी प्रदर्शित होणार आहे याची माहिती अद्याप समजलेली नाही आहे. तसेच या मालिकेच्या कथानकाबद्दल बोलायचं झालं तर समृद्धी ही गावाकडची मुलगी, डॅशिंग मुलगी दाखवण्यात आलेली आहे आणि अभिषेक हा शहरी मुलगा दाखवण्यात आला आहे. तर या मालिकेच्या येण्याने कुठली मालिका बंद व्हावी हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.